एक महिना घेतलाय आपलं औषध घेण्याच्या अगोदर तुम्हाला जखम झाली होती हाताला प्रकारे जखम जखम होती ना ना हे हाताची आहे आता तुमचा हात दाखवा मॅडम आता जखम तुमची पूर्ण बरी झालेली आहे ही जखम बरी होण्यासाठी किती कालावधी गेला हो दोन दो दो महिन्यात पूर्ण जखम बरी झाली आणि दोन महिने तुम्ही आपल्या अँटीऑक्सिडी ती कंटिन्यू केलेला आहे आता शुगर तुमची किती आहे दरम्यान आहे शुगर पण कमी आहे शारीरिक त्रास वगैरे काही होत होता तुम्हाला आता पूर्ण झालेला आहे तर आपल्या अँटीऑक्सिडी आणि ती घेतल्यामुळे तुमची पूर्ण जखम झालेली आहे त्याबद्दल अभिनंदन आणि आता तुम्ही आपलं औषध घेऊन समाधानी आहात का बायकांमध्ये मध्ये कोणाला जर काही त्रास असेल शुगरमध्ये तर तुम्ही आपल्या ह्या औषधाबद्दल